दोन हजार चौदामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत चुकांमधून आपण भरपूर काही शिकलो आहोत. त्यामुळे अवघ्या काही महिन्यांवर आलेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे राजकीय गणित तयार असून कल्याण पूर्व असो की पश्चिम कोणत्याही परिस्थितीत आपण या निवडणुकांमध्ये उभे राहणार असल्याची घोषणा काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी केली आहे. कल्याण डोंबिवलीतील पत्रकारांची प्रमुख संघटना असलेल्या निर्भय जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात सचिन पोटे यांनी आपली राजकीय कारकीर्द, लोकसभा निवडणुकीतील अनुभव, दबावाचे राजकारण, दहा वर्षात पक्ष सोडून गेलेले नेते, कल्याण डोंबिवलीतील नागरिक समस्या, कल्याण जिल्हा काँग्रेसची सद्यस्थिती अशा विविध विषयांवर मनमोकळी चर्चा केली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार पुन्हा येईल अशी खात्री त्यांनी केली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा महाराष्ट्रात ज्या ज्या जिल्ह्यातून गेली त्या सर्व ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार जिंकले आहेत. महाराष्ट्रामध्ये आम्ही नंबर एकचा पक्ष म्हणून शंभर ते एकशे चाळीस विधानसभा मतदारसंघात आम्हाला चांगली लीड आहे. मात्र स्वबळावर लढण्याबाबत कुठेही चर्चा झाली नसून तिन्ही पक्षांना एकत्रित लढण्याशिवाय पर्याय नाहीये. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे सरकार येणार असा ठाम विश्वास काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. Bureau report, Dombivli fast.
हा निश्चितपणे मागणी करणार आहे, कारण अं, महाराष्ट्रामध्ये आज सध्याच्या घडीला काँग्रेस हा नंबर वन पक्ष आहे आणि काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर पण वाढली आणि लोकांमध्ये जो रोष आहे अं, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, त्यासाठी आणि कल्याण पूर्वच्या विकासासाठी, कल्याण पूर्व असेल किंवा पश्चिम असेल, याच्या विकासासाठी मला निश्चितपणे मी उमेदवारी मागणार आहे आणि लढण्याची पूर्ण तयारी केलेली आहे.
पण मोस्टली तुम्ही कल्याण पूर्व तुम्ही इच्छुक आहात असं समजतंय का?
हा, कारण कल्याण पूर्वला मी अं, गेले चाळीस वर्षापासून राहतोय, स्थानिक आहे, इथल्या प्रश्नांची मला जाण आहे आणि मला असं वाटतं की जे कल्याण पूर्वमध्ये जो विकास कल्याण पश्चिमच्या तुलनेत बघितलं, जो विकास झाला पाहिजे होता तो अद्यापही कल्याण पूर्व त्या विकासापासून वंचित आहे. म्हणजे वंचित आघाडी नाही म्हणत मी, वंचित म्हणजे विकासच झाला नाही. त्याच्यामुळे असं वाटतं की जे आपण राजकारणात आहोत, आपल्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडलं पाहिजे. विकास आपल्या हातून जर झालं तर त्याचं समाधान एक वेगळं असतं, म्हणून मी तयारी करत आहे.